नमस्कार. आज श्रावण वद्य त्रयोदशी. नामदेवांचा अभंग पाहू. विश्वाचा जो बाप हाती ज्याच्या सूत्र, म्हणवी तो पुत्र नंदाजीचा. तीर्थे ज्याच्या चरणी करताती नाणी, यशोदा जननी म्हणताती. वेडावाला शेष शिणले वेदचारी, निजे मांडीवरी यशोदेच्या. शरणागत देत क्षीरसिंधू जाण, चोखी तसे स्तन आवडीने. त्रैलोक्याचा राजा वर्णू काय रंक, ऐकावे जातक नामा म्हणे. साक्षात्कारी पुरुषांना ईश्वराचे दर्शन होते, परंतु ईश्वराच्या साकार आणि निराकार अशा दोन्हीही स्वरूपांचा पूर्ण अनुभव घेऊन संत नामदेवांसारखे सत्पुरुषच संत पदाला पोचलेले असतात. ईश्वराच्या सगुण आणि निर्गुण दोन्ही स्वरूपाचा साक्षात्कार होण्यास ईश्वराची विशेष कृपा मात्र व्हावी लागते. ती कृपा नामदेवांच्यावर झालेली दिसते, कारण त्यांच्या जीवनात ईश्वराच्या नामाचा पूर्ण उत्कर्ष झालेला आढळतो. नामात तल्लीन झाल्याने त्यांचे जीवन अनेक आध्यात्मिक अनुभवांनी भरून जाते. विठ्ठल नामाला धरून ठेवल्याने नामदेवांना आध्यात्मिक अनुभवाची अपार श्रीमंती लाभली. नामानुचिंतनामुळे प्रकटलेल्या अनुभवातून अनेक अभंगाचा जन्म झाल्याचे आपल्याला जाणवते. मूळचा निर्गुण, निराकार, निरंजन असलेला भगवंत नामामुळे सगुण होतो, साकार होतो. हा अनुभव नामदेवांना येतो. कधी विटेवरचा विठ्ठल तर कधी नंद यशोदेच्या घरी खेळणारा बाळकृष्ण त्यांना दिसतो. मानसशास्त्रीय दृष्ट्याही माणसाला ज्या वस्तूचे ध्यान लागते त्या वस्तूचे रूप त्याच्या मनात येते. नामदेवांनी मनाने भक्कमपणे भगवंताला धरले होते. त्यावेळी त्याच्या ध्यानी मनी श्रीकृष्णाचे रूप दिसत होते. सर्व विश्व ज्याने भरून गेले आहे अशा परमात्म्याने विश्वाची सर्व सूत्रे आपल्या हाती ठेवली असली तरी भक्तीमुळे तो स्वतःला नंदाचा पुत्र म्हणून घेतो. आश्चर्य असे की ज्याने आपल्या अद्भुत शक्तीने सारे विश्व निर्माण केले तो नंदाच्या प्रेमामुळे त्यांचा पुत्र म्हणून घेण्यात धन्यता मानतो. या पृथ्वीतलावर जेवढ्या म्हणून गंगा, गोदावरी सारख्या असंख्य पवित्र नद्यांचे जल ज्याच्या चरणांचे प्रक्षालन करतात असा तो विश्वाचा जनक यशोदा आपली माता असल्याचे सांगतो आणि तिच्या पदरात शिरून स्तनपान करतो.
ज्या विश्वचालकाची प्रशंसा करताना शेषाच्या सहस्त्र जिव्हाही श्रमाने थकून काम करेनाशा होतात आणि त्यामुळे शेष मौन बाळगतो आणि चारी वेद नेती नेती असे म्हणतो, असे ज्याचे महानत्व तो यशोदेच्या मांडीवर शांतपणे झोप घेतो. उठल्यावर तो कसा मागण्या करतो ते नामदेवाने अन्यत्र सुंदर रीतीने सांगितले आहे. तो गूळ, भाकरी, मठ्ठा, खडीसाखर घातलेले वडे हट्टाने मागतो आणि शेवटी भाकर खरीच गोड झाली, भक्षुनी भूक हरपली, यशोदेचे कृपा केली मला जेवू घातले, असे तृप्त मनाने सांगतो. ज्या क्षीरसागरात स्वतः विष्णू शयन करतात, म्हणजे जो क्षीरसागर भगवंताच्या अंकित आहे तो भगवंत कृष्ण होऊन यशोदेच्या अंगाशी प्यायला झोंब्या घेतो. नामदेव म्हणतात, माझी कुवत्ती काय, मी हीन दीन गरीब माणूस. विश्वाचा पिता आणि चालक असलेला त्रैलोक्याधिपती परमात्म्याचे वर्णन ते काय करणार? त्याच्यापुढे अजाण बालक असलेल्या माझे बोल बोबडेच असणार. नामदेव महाराजांनी भागवताच्या प्रभावाने लिहिलेल्या या अभंगात सगुण साकार परमात्म्याचे म्हणजे कृष्णाचे मोठे सुंदर वर्णन केले आहे. आपल्या भारतीय अध्यात्माच्या इतिहासात असं आढळतं की वेदकाळापासून अनेक संत महात्म्यांनी, साधूंनी आणि सत्पुरुषांनी भगवंताच्या दर्शनाची साधना केली आणि प्रत्येकाने स्वतःच्या अनुभवांनी मार्ग निश्चित केला. नामदेवांनी नवविधा भक्तीतील कीर्तन भक्ती स्वीकारून भगवंताचे गायन केले आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, हरिवीण दैवत नाही पै अनुचित्ती, अखंड श्रीपती नाम वाचे. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.